सारिका अशोक वासनकर, सावित्री शक्तिपीठ धोतरखेडा. आज महात्मा ज्योतिबा फुले यांचे अखंड काव्य या विषयावर आपण बोलणार आहोत. तर आत आजचे महत्त्व काय आहे ते आता बघणार आहोत. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सामान्य लोकांना त्यांच्या हक्काबाबत जागरूक करण्यासाठी आणि समाजातील अन्याय दूर करण्यासाठी अखंड रचनांचा वापर केला. त्यांचे अखंड समाजातील असमानता, विशेषतः स्त्रिया आणि शोषितांवरील अन्याय दर्शवतात आणि शिक्षणाचे महत्त्व सांगतात. शूद्र अतिशूद्रास उपदेश यासारख्या अखंडातून त्यांनी पुरुषप्रधान व्यवस्थेतील दृष् दुप्पटीपणावर टीका केली आहे. यातले हेतू काय आहेत ते बघूया. समाजातील लोकांमध्ये जागृती निर्माण करणे, होणारे शोषण समोर आणणे आणि शिक्षणाचे महत्त्व पटवून देणे हा फुलेंच्या अखंडाचा मुख्य उद्देश होता. आता बघूया विषय. त्यांनी समाजातील असमानता, विशेषतः स्त्री आणि शोषितांवर होणारा अन्याय यावर भाष्य केले. आता शैली. त्यांनी पारंपरिक कथांचा आधार घेत पुरुषप्रधान व्यवस्थेतील अन्यायाचे चित्रण केलेले आहे. आता उदाहरण बघू. शूद शूद्र अतिशूद्र उपदेश हे त्यांच्या अशा अखंडापैकी एक उदाहरण आहे. आता महत्त्व. महात्मा फुले यांच्या अखंड रचनांचा समावेश महात्मा फुले समग्र वाङ्मय मध्ये केला आहे आणि त्या त्यांच्या समाज सामाजिक विचारांचा एक महत्त्वाचा भाग आहे. तर आजचे अखंड आपण बघू. विवेकी करिणा जप अनुष्ठाने, पोफळ अर्पण निर्मिकास, विवेकी ढळीना दीन रळक्यांना त्यास भादरेणा न्यावा हाती. याचा अर्थ असा आहे की ज्याला खऱ्या अर्थाने विवेक आहे, ज्या त्याने अंधश्रद्धा आणि भोंदूगिरी यापासून दूर राहून खऱ्या आणि विवेकी अनुष्ठानांचा जप करावा, हे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांमधून आले आहे. ज्यांनी लोकांना अंधश्रद्धाच्या जाळ्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. आर्यभट्ट ब्राह्मणांचे कसब या अखंडामधून महात्मा फुलेंनी सवर्णाच्या कुटील कारस्थानावर, डावपेचांवर प्रखर हल्ला चढवून त्यांचा फोलपणा, भोंदूपणा उघडकीस आणला. त्याचवेळी सार्वजनिक सत्यधर्म हा सर्वांनाच न्याय देणारा असून त्याचे आचरण कटाक्षाने केल्यास समग्र मानवजात सुखी होईल, अशी आशावादी भूमिका ही महात्मा फुले यांनी त्यांच्या अखंडात मांडलेली आहे. आता या अखंडाचा अर्थ बघू. विवेकी अनुष्ठान याचा अर्थ आहे की लोकांना फसवणाऱ्या अंधश्रद्धा आणि बाह्य पूजा अर्चा यापेक्षा खरी सेवा आणि अंधश्रद्धा, माणुसकी कोणती ते यामधून जपायचे आहे. भोंदूगिरी आणि अंधश्रद्धांवर टीका. फुले यांनी यावर जोर दिला की काही लोक गरीब आणि अडाणी लोकांचा फायदा घेऊन त्यांना चुकीच्या मार्गावर नेतात. त्यामुळे अशा गोष्टीपासून सावध राहणे आवश्यक आहे. सर्वांसाठी कल्याण. फुले यांच्या मते सर्व मानवजातीचे कल्याण होणे महत्त्वाचे आहे आणि यासाठी प्रत्येक व्यक्तीने प्रयत्न करायला पाहिजेत. दीनदुबळ्यांची सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे. याचप्रमाणे आपण प्रयत्नशील असायला हवे. जय ज्योती, जय क्रांती, जय.